नमस्कार मंडळी मंडळी मी आता आहे शेलूला. शेलू स्टेशनच्या बाजूला एक प्रॉपर्टी आहे. एक पाच मिनिटांच्या अंतरावरती हा ब्रिज आहे आणि इकडून हा रस्ता आहे आणि इकडून मी आलो आहे. आणि हा प्रोजेक्ट समोर जो दिसतो ना तो पाच मिनिटांच्या अंतरावरती आहे. इथले हे सर आहेत, आपण ते थोडक्यात माहिती देतील. सर, हे जो हा ब्रिज आहे तो स्टेशनपासून किती लांब आहे?
हा ब्रिज स्टेशनपासून हा ब्रिज फक्त तीनशे मीटर पर्यंत होईल.
अच्छा, तीनशे मीटरवरती.
तीनशे मीटर,
म्हणजे चालत जर आला तर दहा मिनिटं, पाच मिनिटामध्ये.
हा पाच मिनिटं वॉकिंग टू.
आणि हा प्रोजेक्ट कुठे आहे?
हा साईडलाच आहे आपला Olympia river side.
अच्छा, हा समोर प्रोजेक्ट आहे. तर आपण त्या प्रोजेक्टला व्हिजिट करूया आणि सर्व माहिती सर आपले देणार आहेत तिथं, आणि तिथं जाऊन आपण सर्व माहिती घेऊया या सरांकडून. चला सर, जाऊया तिकडे मग आपण.
Okay sir.
चला, ओके, thank you. मंडळी तुम्ही बघू शकता ह्या गाड्या वगैरे, ह्या झिरो पाच वगैरे ही मुंबईतून गाडी आली आहे आणि इकडनं गाड्या वगैरे येत राहतात. आणि जर तुम्हाला जर इथं आल्यानंतर इथं जर तुम्ही रूम घेतलात तर इथे एक नदी म्हणून तर एक हां तर सुंदर असं वातावरणामध्ये तुम्ही जर तुम्ही आंघोळी करायची असेल, पोहायचं असेल, संध्याकाळचा जर वेळ तुम्हाला जर टाईम मिळत असेल तर तुम्ही इथं आनंद व्यवस्थित चांगल्या पद्धतीने तुमचा दिवस चांगला जाऊ शकतो.
Ulhas river
आणि शुद्ध वातावरणामध्ये तुम्हाला जर सुट्टी असेल तर त्या दिवशी देखील तुम्ही इथं आनंद घेऊ शकता वातावरणाचा. नमस्कार मंडळी मंडळी मी आता प्रोजेक्टला आलो आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा बॅक साईडला ऑलिम्पिया रायव्हर्सिंग म्हणून आहे. हे बघा या साईडला असा हा रोड गावामध्ये जातो आणि हा इकडून स्टेशनकडून इकडे येतो. अच्छा, हा नेरलला जातो ह्या साईडला, ह्या साईडला नेरलला जातो. आणि आपण आतमध्ये जाणार आहोत आणि आतमध्ये पूर्ण मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. हे सर आहेत, ते सरांचं नाव, त्यांची पोस्ट, सर्व रेट वगैरे, वन बी एच के आहे का टू बी एच के आहे किंवा थ्री बी एच के आहे, सर्व तुम्हाला मी माहिती देणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हा बघा मित्रांनो, मी तुम्हाला हा इंटरेस्ट दाखवतोय.
इंटरनेट इकडे कॅमेरा आहे, सिक्युरिटी असतं चोवीस तास.
हे बघा इथे सिक्युरिटी चोवीस तास इथं असतात. आणि हे बघा तुम्हाला सेफ्टीसाठी इथे कॅमेरा लावलेत, तुम्हाला मी दाखवतो झूम करून. हे बघा कॅमेरा देखील आहे. नमस्कार काका. अच्छा, तुमचं नाव काय काका? अच्छा, ओके. तुम्ही इथं चोवीस तास असता का बारा तास? बारा तास असता. अच्छा, बारा तास असता. आणि रात्रीचं नाईट शिफ्टला? अच्छा, दोघं जण म्हणजे दुसरे येतात. अच्छा, ओके. म्हणजे इथं समजा जर कोण फॅमिली जर राहायला वगैरे आले तर सेफ्टीच्या दृष्टीने वगैरे काय इथे काय चोऱ्या बिऱ्या किंवा काय काय नाही ना? अजून काय तुम्ही सांगा, जर कोण जर इथं नवीन राहायला जर घर कोणी घेत असेल तर म्हणजे कसं, म्हणजे क्लायमेट वगैरे कसं आहे? आणि स्टेशनवरून जर चालत जर आलं तर किती मिनटं लागतात? पंधरा मिनटं. अच्छा, ओके, धन्यवाद काका. ओके, हे बघा मी तुम्हाला दाखवतो.
हा बारा ते
ह्या साईडला गार्डन देखील आहे. हे बघा ह्या साईडला गार्डन देखील आहे. तुम्हाला मी आतमध्ये घेऊन जातो, प्रोजेक्ट आतमध्ये आहेत. सर, हे ऑलिम्पिकच्या इथे पण त्या साईडला पण साईट आहे ना?
हा पूर्ण चाळीस एकरमध्ये आपला प्रोजेक्ट आहे.
अच्छा, चाळीस एकरमध्ये प्रोजेक्ट आहे ना?
हा पूर्ण टाउनशिप प्रोजेक्ट आहे, पूर्ण चाळीस एकरमध्ये प्रोजेक्ट आहे आपला.
अच्छा, ओके. अच्छा, Okay okay. मित्रांनो बघू शकता शेअरिंग ऑटो पण इथून भेटतात. तुम्हाला जर शेअरिंगने जायचं असेल तर डायरेक्ट पण तुम्ही इथून जाऊ शकता.
शॉप आहेत.
हे बघा इकडे मित्रांनो शॉप दिलेत, मी तुम्हाला दाखवतो.
आपलं पूर्ण ग्रोसरी शॉप आहे आपला.
अच्छा ओके, किराणा वगैरे चालू झाला आहे का शॉप?
हो सर्व आहे.
अच्छा ओके, तर मी तुम्हाला शॉप दाखवतो इथे. हे बघा मित्रांनो इकडे आतमध्ये ते शॉप दिलंय, तुम्ही बघू शकता. पूर्वा किराणा स्टोअर म्हणून तुम्हाला दिसतंय. हे बघा इकडे बिल्डिंग वगैरे सोसायटी ऑफिस इकडे आहे या साईडला.
पार्किंग ओपन दिलेली आहे.
इकडे ओपन पार्किंग आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा तुमची जर बाईक असेल तर मला वाटतं पाच मिनिटामध्ये जाऊ शकता, बरोबर ना?
इकडे सोसायटी ऑफिस दिलं बॅक साईडला.
इकडे बॅक साईडला सोसायटीचं ऑफिस आहे.
बॅनर बॅनर दाखवून जमेल ना
हे तुम्ही दाखवलं आहे बघा, सोसायटीचं ऑफिस आहे इकडे.
इकडे. पार्किंग ओपन दिलेले आहे. पब्लिक किती
ओपन पार्किंग दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे किती माळ्याची बिल्डिंग आहे सर?
जी प्लस फोर आहे सर्व.
अच्छा, जी प्लस फोर, चार माळ्याचे बिल्डिंग आहेत.
सेवन बिल्डिंग आहे फेज वन मध्ये.
अच्छा, फेस वनमध्ये सात बिल्डिंग आहेत.
हां,
हे बघा जर तुम्हाला इथं पार्किंग करायची असेल तर ओपन पार्किंग आहे.
सर्व फुलझाडं पण दिलेली आहेत तुम्हाला.
हे बघा झाडं बिडं वगैरे तुम्हाला मी दाखवतोय.
फॅमिली किती राहते ते पण दिसत.
अच्छा हे बघा फॅमिली लोक राहत आहेत, तुम्हाला दिसत आहे.
दीड दीडशे प्लस फॅमिली आहेत.
दीडशे प्लस फॅमिली राहत आहेत. तुम्हाला बाहेरून विंडोला बघा, विंडोला कपडे बिपडे दिसत आहेत, म्हणजे लोक राहत आहेत. हे बघा स्पे स्पेस बघे तुम्ही बघू शकता. हे बघा एकदम वातानुकूलित घर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर इकडे तुम्ही घेऊ शकता.
एटी पर्सेंट तर ओपनच दिलेले आपण,
अच्छा, एटी पर्सेंट तर ओपनच एरिया आहे.
Twenty percent develop.
हां ओके.
इकडे मुलं खेळतात ते दाखवू आपण.
हे बघा मित्रांनो मी तुम्हाला गार्डन दाखवतोय.
तुम्ही तिथं बर्थडे पार्टी पण करू शकता, लग्न लग्न पण करू शकता ना.
अच्छा, हॉल दिला आहे का?
हॉल ना ओपन नाही दिले.
अच्छा, इथं ओपनमध्ये. हां, इथं जर तुम्ही स्टेजला जर तुम्ही स्टेज जर केलात आणि तुमचं जर कार्यक्रम काय असेल तर तुम्ही ह्या गार्डन एरियामध्ये किंवा ओपन स्टेजमध्ये इथं, हे बघा तुम्हाला मी मैदान दाखवतो.
तिथे क्रिकेट पण खेळतात, व्हॉलीबॉल खेळतात.
अच्छा, क्रिकेट वगैरे व्हॉलीबॉल वगैरे तिथे, ते बघा. हे बघा या ठिकाणी तुम्ही स्टेज वगैरे बांधून तुमचा कार्यक्रम काय असेल तर या ठिकाणी तुम्ही करू शकता.
इकडे मुलं खेळतात.
हे बघा मित्रांनो इथं गार्डन वगैरे आहे, इथं मुलं खेळताना तुम्हाला दाखवत आहेत.
आपला पाण्याचं दिलेलं आहे, पाण्याचं डब्ल्यू टी प्लॅन,
हे बघा इथं पाण्याचा डब्ल्यू डी प्लॅन आहे, अच्छा फिल्टर वगैरे बघा सर मिळेल का?
पाणी फिल्टरेशन. हां बघायला म्हणजे
अच्छा ओके, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा काम देखील चालू आहे. हे बघा या साईडला हे बघा मित्रांनो, बघू शकता डायरेक्ट इथून जर नदीचं तुम्हाला मी नदी दाखवली ना, त्या नदीचं पाणी इकडे येतं आणि हे फिल्टर होऊन डायरेक्ट इकडं हे जनरेटर देखील लावलंय पाण्यासाठी, बॅकअपसाठी.
जनरेटर दिला बॅकअप बॅकअपसाठी.
जर लाईट वगैरे गेली तर या लाईटवरती, या जनरेटरवरती पाणी फिल्टर होऊ शकतं. हे पाणी फिल्टर कंटिन्यू चालू असतं का?
हा, कंटिन्यू चोवीस तास पाणी आहे.
अच्छा, ज्या वेळेला हे पाणी आहे ना कंटिन्यू चालू असतं, तुम्ही बघू शकता.
पण दाखवा, हा पण आपण बसण्यासाठीच केलेले.
हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे गार्डन दिलं, लहान मुलं इथे खेळतायत. हाय बच्चे, how are you? हे बघा गार्डन देखील दिलेलं आहे. आणि हा जो कट्टा आहे ना तो हा कट्टा मोठा एक आठ फुटाचा असेल ना सर?
हा, आठ फुट.
आठ फुटाचा कट्टा आहे. आणि जर तुम्ही लहान मुलांना इकडे जर सोडून दिलं ना तरी पण बाहेर जाण्याची शक्यता नाही, म्हणजे बाहेर जाऊ शकत नाही. एवढा हा चारी बाजूनी हा गोल राऊंडमध्ये हा कट्टा दिलेला आहे. त्यामुळं आणि मेन गेटला आहे ना ते सिक्युरिटी गार्ड लोक बसलेत, ट्वेंटी फोर आवर्स सिक्युरिटी आहे. त्यामुळं कसं तुम्ही जरी मुलांना इकडे सोडलं तरी पण बाहेर जाऊ शकत नाहीत. नाही बघा गार्डन देखील मोठं दिलेलं आहे, हे बघा त्या साईडला देखील आहे. इकडे पार्किंग तुम्ही इकडे ओपनमध्ये जाऊ शकता त्या साईडला वगैरे. नमस्कार मंडळी मंडळी मी आता आलोय शेलूला. शेलू स्टेशनच्या बाजूला एक दहा मिनिटाच्या अंतरावरती एक प्रॉपर्टी आहे आणि तिथे आम्ही आलोय ऑलिम्पिक म्हणून. स्टेशनला कुठेही विचारलं तरी पण इथं तुम्हाला येऊन सोडतील किंवा कोणी जरी रोडला जरी सरळच रोड आहे तर सर आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांचं नाव देखील विचारूया, त्यांची पोस्ट देखील विचारूया आणि अजून काही त्यांच्याकडून फ्लॅटविषयी इन्फॉर्मेशन आपण सर्व घेणार आहोत. तर सर्वप्रथम सर माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे, धन्यवाद.
स्वागत आहे, धन्यवाद.
हे मी आपण कट करूया. तर मित्रांनो तुम्ही हे जे घर आहे ते एकदम निसर्गाच्या सान्निध्यामध्ये हे घर आहे आणि असं पण तुम्ही बोलू शकता एक विल्ला पद्धतीत, एक तुमचं जर बंगला असेल तर कसं एकदम फार्म हाऊस असतं किंवा आजूबाजूला शेती असते किंवा हिरवळ असते आजूबाजूला, तशा पद्धतीने हे घर आहे. तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने किंवा तुम्हाला जर राहण्याच्या दृष्टीने जर तुम्ही हे जर घर बुकिंग करत असाल तर अतिशय मी म्हणतो की चांगल्या पद्धतीचं हे घर आहे. तर इथले सर आहेत, मी सरांचं नाव देखील विचारतो आणि सरांची पोस्ट कोणती आहे ते आपण विचारूया. तर सर तुमचं सर्वप्रथम माझ्या चॅनलवरती स्वागत आहे, धन्यवाद सर.
नमस्कार.
सर तुमचं नाव सांगा आणि तुमची पोस्ट कोणती आहे?
माझं नाव निखिल नाईक, माझी पोस्ट सेल्स एक्झिक्युटिव्ह आहे.
अच्छा ओके. सरांचं नाव निखिल राऊत आहेत. निखिल राऊत ना?
नाईक.
अच्छा, निखिल नाईक सरांचं नाव आहे. सरांची पोस्ट आहे ती सेल एक्झिक्युटिव्ह आहे. आपण त्यांच्याकडून सर्व जाणून घेणार आहोत आणि इथला जो सॅम्पल फ्लॅट आहे तो सॅम्पल फ्लॅट देखील आपण बघणार आहोत. तर आपण तिकडे सॅम्पल फ्लॅट देखील बघूया आणि आजूबाजूला मी तुम्हाला दाखवलं गार्डन आहे, आजूबाजूला सेफ्टीसाठी तुम्ही लहान मुलांच्या जर सुरक्षेच्या दृष्टीनं तुम्हाला मी गेटवरती कॅमेरे दाखवले, सिक्युरिटी चोवीस तास आहे. त्याच्यानंतर पाणी जर विचारायचं म्हटलं तर पाण्याची इथं सोय कशी आहे?
ट्वेंटी फोर पाणी आहे.
अच्छा, ट्वेंटी फोर आवर्स पाणी आहे. मी तुम्हाला तिकडे स्टार्टिंगला नदी दाखवली, त्या नदीचं पाणी इकडे येतं आणि ते फिल फिल्टिंग फिल्टरचं मशीन दाखवलं. इथं चोवीस तास लाईट येते आणि लाईट जर बाय चान्स गेली तर बॅकअपसाठी इथं इन्व्हर्टर देखील तुम्हाला मी दाखवलं, ते इन्व्हर्टरने पाणी फिल्टर होतं. तर आपण सॅम्पल फ्लॅटकडे जाऊया, अजून काही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. मित्रांनो हा आहे ऑलिम्पियाचा रायव्हर साईड, त्याचा तुम्हाला मी नकाशा दाखवतो.
हा आपला ऑलिम्पिया रिव्हर साईडचा प्रोजेक्ट आहे. इकडून आपण एंट्रन्स केले तर इकडे आपले शॉप लागतात. हा पूर्ण प्रोजेक्ट आपला चाळीस एकरमध्ये प्रोजेक्ट आहे. हा तुम्ही रोड पाहिला तर हा शेलू स्टेशनसाठी जातो रस्ता. तिकडून एंट्रन्स केल्यानंतर आपण एंट्रन्स केली, आपण व्हिडिओमध्ये पाहिलं असं फेज वन, तर फेज वनमध्ये आपल्या सात बिल्डिंग आहेत. सात बिल्डिंगमध्ये द दोनशे ऐंशी फ्लॅट आहेत, ते पूर्ण सोल्ड आउट झालेले आहेत. त्याचे आपण सोसायटी सोसायटी झालेले ओ सी बी रिसिव्ह आहे प्रोजेक्टमध्ये. त्याच्यानंतर आपण इकडून आल्यानंतर सी वन सी टू हा फेज टू आहे, हा पण दोन बिल्डिंग रेडी आहेत, त्याचे पण आपण पोझिशन दिले, तिथे पण लोक राहायला आलेले आहेत. सी थ्री आणि सी फोर ह्या बिल्डिंग अंडर कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे सिक्स मंथमध्ये रेडी होणार आहे. आणि आपण ह्या प्रोजेक्टमध्ये क्लब हाऊस दिलेले आहे, स्विमिंग पूल दिले, क्रिकेट ग्राउंड दिले, लहान मुलांना गार्डन दिलेले आहे, दोन बास्केटबॉल दिलेले आहेत, दोन बॅडमिंटन कोर्ट दिले, दोन नाना नानी पार्क दिले, म्हणजे ऑलमोस्ट आपण थर्टी पर्सेंट अमेनिटीज दिलेले आहे या प्रोजेक्टमध्ये. हा शेलू स्टेशन आहे. ते शेलू स्टेशनपासून आपला प्रोजेक्ट हा दिसतो ऑलिम्पिया रिव्हर साईड. आणि दुसरं पाहत असेल तर रिव्हर साईड आपलं दाखवलं आपण, हा रिव्हर साईड आहे, हा न्यू सिटी आहे. म्हणजे आपण पाहिलं आपल्या व्हिडिओमध्ये तो ब्रिज दाखवला, ते दोन ब्रिज आहेत इकडे साईडला एक ब्रिज.
बाजूला उल्हास रायव्हर देखील आहे.
हां, ट्रेनचं तर तुम्ही मॅप बघितलं तर आता आपल्याला पनवेलवरून तर कर्जत पण आपली ट्रेन सुरू होणार आहे, त्याचं पण नाईन्टी पर्सेंट काम झालेलं आहे. ते दोन हजार पंचवीसच्या एंडपर्यंत त्या सुरू होणार आहे कर्जत ट्रेन.
ओके मंडळी, मी आता बिल्डिंगच्या खाली आहे, एंट्रन्स गेटमध्ये आतून चाललो आहे. हा तुम्हाला जो इथं फ्लॅट दाखवणार आहे मी, तो इथं सॅम्पल फ्लॅट आहे. त्याच्यामध्ये काय तुम्हाला ॲम्युनिटीज वगैरे येणार नाही ना सर? नाही, ॲम्युनिटीज वगैरे काय येणार नाही आहे. आणि दुसरा एक बाजूलाच त्याचा प्रोजेक्ट आहे, तो फर्निश फ्लॅट आहे, तो मी तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहे. इथे तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवतो. तुम्ही बघू शकता हा हॉल आहे आणि हॉलची बाल्कनी मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही हॉलची बाल्कनी आहे. बाहेरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो, अशा पद्धतीने बाहेरचा व्ह्यू आहे. ते तुम्हाला मी दाखवलं. फंक्शन वगैरे का कार्यक्रम असतील तर तुम्ही इथे स्टेज उभं करून तुम्ही कार्यक्रम करू शकता. त्यानंतर हा हॉलमधून मी तुम्हाला जाणार आहे घेऊन बेडरूममध्ये. हा बघा, हा बेडरूम आहे.
हा two B H K sir flat आहे ना? हा two B H K flat आहे.
हा मास्टर
हा बाजूला परत तुम्हाला मी मास्टर बेडरूम दाखवतोय. मास्टर बेडरूमच्या टॉयलेट आहे, हे बघा, तुम्हाला टॉयलेट देखील दाखवतो. त्याच्यानंतर बाजूला इकडे
कॉमन
कॉमन बाथरूम वगैरे आहे, वॉशरूम वगैरे आहे.
इकडे वॉशरूम.
त्याच्यानंतर इकडे किचन दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे किचन आहे. तर मंडळी, इथे one B H K, two B H K आणि three B H K flat आहे. सरांकडनं आपण जाणून घेऊया. Sir, one B H K जो फ्लॅटची प्राईस आहे ती आणि कॉस्ट कॉस्ट आणि एरिया कितीचा आहे?
वन बी एच केची एरिया आहे, फोर हंड्रेड कार्पेट आहे.
अच्छा, फोर हंड्रेड कार्पेट आहे.
ट्वेंटी लॅक्सची स्टार्टिंग आहे.
अच्छा, म्हणजे ट्वेंट वीस लाखाला आहे का one B H K?
हां, तर
One B H K वीस लाख.
आणि निगोशिएबल आहे.
अच्छा, म्हणजे वन बी एच के हा वीस लाखाची कॉस्ट आहे आणि ते पण निगोशिएबल प्राईस आहे. आणि sir, two B H K?
Twenty eight lakhs.
अच्छा, ट्वेंटी एक लॅक म्हणजे अठ्ठावीस लाख टू बी एच केची प्राईस आहे. आणि त्याचा एरिया किती आहे?
फाय सिक्स्टी टूचं कार्पेट आहे.
अच्छा, कार्पेट एरिया पाचशे साठचा कार्पेट एरिया आहे आणि बिल्डअप
बेट साडेआठशे.
साडेआठशेचा बिल्डअप आहे. आणि three B H K flat आहे, त्याची काय कॉस्ट आहे सर?
त्याची थर्टी फाय.
अच्छा, थर्टी फाय म्हणजे पस्तीस लाख थ्री बी एच केची प्राईस आहे. आणि ही जी प्राईस आहे ना ती नॉन निगोशिएबल आहे, बरोबर आहे ना? कमी जास्त होऊ शकतात. आणि ही जी प्राईस सांगितली ती रजिस्ट्रेशन ऑल इन्क्लुडिंग प्राईस आहे, त्यामध्ये तुम्हाला ही जी प्राईस सांगितली ती कमी जास्त होऊ शकते, बरोबर ना सर?
ओके. हा आपला व्हिडिओमध्ये पाहिला असेल, हा तुम्हाला मी फेज वन दाखवला. आपला phase one, phase two, phase three पण आहे. फेज टू पण आपण कंप्लीट झालेले आहे आणि फेज वनची आपली ओ सी पण आलेली आहे, इथं सोसायटी पण झालेली आहे. तो दीडशे फॅमिली तर राहतात.
सर, इथं मार्केट जवळ कुठे आहे?
हा मार्केट आपल्याला दोन्ही पण जवळ आहे, नेरळ पण जवळ आहे आणि शेलू पण जवळ आहे. तसं आपण आपल्या सोसायटीमध्ये गाडीसुद्धा येते भाजीपाल्याची.
अच्छा, ओके. अच्छा, आपण मित्रांनो पाहिले असेल, मगाशी मी गाडी दाखवली भाजीपाल्याची, टेम्पो वगैरे इथे येतो. आणि सर, हॉस्पिटल, दवाखाना वगैरे इथे जवळ कोणता आहे?
हॉस्पिटल पण इथे आपल्या जवळ आहे, सर्व दिलेले आहेत. नेरळ आपले गव्हर्नमेंट पण आहेत, प्रायव्हेट पण आहेत आणि आपल्याला सोसायटी आपण बस पण दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण नेऊ शकतो हॉस्पिटलला इमर्जन्सी असेल तर.
अच्छा, आणि शेलू स्टेशनपासून हे लोकेशन किती लांब आहे?
शेलू स्टेशनपासून हार्डली फक्त दीड किलोमीटरभर आहे आणि वॉकिंग तर बारा ते पंधरा मिनटंपर्यंत आहे.
अच्छा, वन पॉईंट फाईव्ह किलोमीटर. अच्छा, ओके. आणि नेरलचं तुम्ही दुसरं स्टेशन बोलताय ना नेरलवरून? अच्छा, नेरलवरून किती लांब आहे?
हा नेरळवरून नेरळवरून हा चार ते पाच किलोमीटर.
अच्छा, चार ते पाच किलोमीटरचं अंतर आहे. पण शेलूवरून जर तुम्ही आलात तर वन पॉईंट फाईव्ह किलोमीटर, दीड किलोमीटरच्या अंतरावरती हे लोकेशन आहे.
बरोबर ना सर?
हां,
ओके. मित्रांनो, आता आपण आहोत फेस वनला, फेस टू बाजूलाच आहे, मी तिकडे घेऊन जाणार आहे. आणि तुम्हाला जर कोणालाही जर प्रॉपर्टी घ्यायची असेल तर पहिलं व्हिजिट करा. व्हिजिट करणं गरजेचं आहे. व्हिजिट केल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे की ही प्रॉपर्टी कुठे आहे, कशी आहे, त्यानंतर मी जे सांगतोय ते खरं आहे का. तर जर तुम्ही प्रत्यक्ष आल्यानंतरच तुम्हाला कळणार आहे. तर आपण आता जाऊया प्रॉपर्टी टूला, म्हणजे फेस टूला जाणार आहोत. ही प्रॉपर्टी मी तुम्हाला फेस वनची दाखवली, तर तिकडे जाऊया. तिकडे वेगळे रेट आहेत आणि तिकडे पण लोकेशन हे वेगळं युनिक लोकेशन आहे आणि एकदम निसर्गाच्या सानिध्यामध्ये घर आहे. तर तुम्हाला कोणाला घ्यायचं असेल आणि बघायचे असेल तर पहिले व्हिजिट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मी नंबर सरांचा देखील दिला आहे, माझा देखील आहे आणि स्क्रीनवरती दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आपण जाऊया फेस टूला.
मी
मंडळी, मी आता आलो आहे सेकंड फेसला. तुम्ही बघू शकता हा एक टॉवर आहे आणि हा एक टॉवर आहे. ह्या टॉवरमधला एक मी सॅम्पल फ्लॅट तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण जाऊया वरती सॅम्पल फ्लॅट बघायला. तर चला, हे बघा, हा जो मी फेस आहे ते तुम्हाला एंट्रन्स गेट दाखवतोय.
पाठवून संध्याकाळी ते एडिट करून.
एंट्रन्स गेटवरून दोन दोन लिफ्ट दिलेत आणि दोन लिफ्टनी एक तुम्हाला सॅम्पल फ्लॅट दाखवणार आहे. तर आपण वरती जाऊ जाऊया. हा किती बिल्डिंगचा sir?
G plus seven आहे, G plus seven.
Three plus seven, G plus seven, सात बिल्डिंगची, सात माल्याची बिल्डिंग आहे. तुम्ही इकडे पण बघू शकता दोन टॉवर आहेत. तर आपण वरती जाऊया सॅम्पल फ्लॅट बघायला.
दोन लिफ्ट दिलेले,
हे बघा, दोन स्टेअर केस आहे, या साईडला एक आहे आणि या साईडला एक आहे आणि दोन इथे लिफ्ट आहेत. तर आपण जाऊया वरती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे लिफ्ट आहे आणि इथे राहतायत लोक, इथे तुम्ही बघू शकता.
चारच फ्लॅट दिलेले.
अच्छा, इथे चार फ्लॅट आहेत, प्रत्येक फ्लोअरला चार फ्लॅट आहेत, तुम्ही बघू शकता.
तिकडे वन बी एच के दिलेले आहेत.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही लॉबी आहे आणि एका फ्लोअरला सर किती फ्लॅट दिलेत?
आठ.
आठ फ्लॅट आहेत, तुम्ही बघू शकता. हे स्टेअर केस आहे आणि तिकडे स्टेअर केस मी तुम्हाला दाखवली आणि या ह्या दोन लिफ्ट आहेत आणि ही लॉबी आहे. आणि तुम्हाला मी सॅम्पल फ्लॅट दाखवतो. हे बघा, हे फर्निश केलेलं आहे पण हे तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो.
नाही, रिक्वायरमेंट असेल तर भेटून जाईल.
रिक्वायरमेंट असेल तर त्याच्या तुम्हाला पे करायला लागतील. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही स्वतःची फर्निश करू शकता. वरती फॅन दिला आहे. हे बघा, हे बाल्कनी दिले आणि बाल्कनीच्या बाज बाहेरच्या बाजूचा मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
पूर्ण माउंटेन व्ह्यू आहे, पूर्ण माउंटेन व्ह्यू.
हा, त्याच्यानंतर हे बघा, तुम्हाला हॉलमधून एक हा बेडरूम आहे, तो बेडरूमकडं मी घेऊन जातो. हा बघा, हा बेडरूम अशा पद्धतीने ते जे ॲम्युनिटीज ह्या ठेवलेले आहेत ते तुम्हाला मिळणार नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा पे करायला लागतील. त्याच्या बाजूला मास्टर बेडरूम मी तुम्हाला दाखवतो. हा मास्टर बेडरूम आहे. त्याच्या बाजूला मास्टर बेडरूमलाच एक टॉयलेट दिलं आहे, ते टॉयलेट दाखवतो. त्याच्यानंतर तुम्हाला एक बाहेरचं एक बाल्कनीचं व्ह्यू दाखवतो. हे बघा, अशा पद्धतीने व्ह्यू आहे. त्याच्यानंतर मी परत तुम्हाला इकडे किचनमध्ये घेऊन जातो.
हे बघा, हे किचन आहे आणि हे कॉमन बाथरूम आहे.
तिकडे वॉशिंग मशीन वॉशिंग मशीन वगैरे.
हे तुम्हाला मी दाखवतोय बघा, हे कॉमन बाथरूम आहे. इथे तुम्ही वॉशिंग मशीन वगैरे इथे ठेवू शकता. किचनच्या बाजूला हे बाल्कनी आहे आणि ह्या बाल्कनीमध्ये तुम्ही वॉशिंग मशीन वगैरे तुम्ही ठेवू शकता. तर मित्रांनो, मी आता आहे फेज टूला. फेज टूचा हा सॅम्पल तुम्हाला two B H K flat दाखवला. सरांना आपण विचारूया इथे कोणकोणते सॅम्पल फ्लॅट आहेत. सर, हा सॅम्पल जो फ्लॅट आपण पाहिला तो हा टू बी एच के आहे. इथे वन बी एच के आहे का?
हा, वन बी एच के पण इथं आहेत.
अच्छा, वन बी एच के देखील आहे. पण रेट वगैरे वन फेस वनचा आणि फेस टूचा रे रेट कसे आहेत?
थोडं चेंजेस आहेत,
अच्छा, चेंजेस आहेत, रेट थोडे वेगवेगळे आहेत. म्हणजे तिकडे कमी आहे ना आणि इकडे एक जास्त आहेत.
जास्त आहे
अच्छा, फेस वनला रेट जास्त कमी आहेत आणि फेस टूला रेट जास्त आहेत. आणि ह्याची जी डिझाईन आहे, काय बोलताय तुम्ही ते?
डिझाईन.
हां, म्हणजे हे वेगवेगळे प्लॅन, हे प्लॅन आहेत ना, हे तुम्हाला मी दाखवला ना तो वेगळा दाखवला आहे.
प्लॅन प्लॅन
म्हणजे वेगवेगळ्या आता तिकडच्या जो तुम्ही टॉवर ब फेस टूच्या दोन बिल्डिंग आहेत आणि त्या टॉवरमध्ये गेलात तर वेगळे तुम्हाला डिझाईन बघायला मिळेल आणि प्लॅन. तर तुम्हाला ह्या बिल्डिंगमध्ये मी आता तुम्हाला हा दाखवला तो टू बी एच केचा फ्लॅट आहे. ह्याची काय कॉस्ट आहे?
याची जाते थर्टी.
थर्टीपर्यंत. हे थर्टी जे सांगितले ते including G S T registration, हे ऑल इन्क्लुडिंग चार्जेस आहेत आणि त्यामध्ये हे निगोशिएबल प्राईस आहे, कमी जास्त होऊ शकते. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही व्हिजिट करा आणि नंतर तुम्ही जर तुम्हाला आवडला तर बुक करू शकता. सर, आउटडोअर ॲम्युनिटीजमध्ये फेज टूला काय काय दिलं आहे?
हा, फेज टू आणि फेज वनला सर्व आपण अमेनिटीज दिले. फेज थ्री येणार, त्याचं पण सेमच अमेनिटीज असणार आहेत. आपला क्लब हाऊस आहे, स्विमिंग पूल आहे, बॅडमिंटन कोर्ट आहे, बास्केटबॉल आहे, नाना नानी पार्क आहे आणि पाच एकरमध्ये आपण क्रिकेट ग्राउंड दिलेले आहे.
अच्छा, आणि इथे हॉस्पिटल, दवाखाना वगैरे जवळ?
ना हॉस्पिटल पण आपले येणार आहेत प्रोजेक्टमध्ये.
अच्छा,
फेज थ्री होणार आहे ना, तिथे आपले हॉस्पिटल पण आहेत.
Thank you.